लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 फेब्रुवारीच्या भागामध्ये संगीताला रोहिणी सांगत असते, अगं इथे काय थांबलेस कला, तू यांना घेऊन जा ना तुझ्या रूममध्ये. कला रोहिणीकडे पाहते. रोहिणी म्हणते, अगं म्हणजे अद्वैत आणि तू वरती राहता ना त्या रूममध्ये, जा तुझ्या आईला रूम दाखव. हा म्हणजे याच्या आधी या आल्या आहेत, पण असे तुझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आल्यात की नाही, जा दाखव तुझा संसार त्यांना. असं म्हणत रोहिणी मुद्दाम अद्वैतच्या रूममध्ये आता संगीताला नेण्यासाठी सांगते. मग कलाचा नाईलाज होतो, ती आता संगीताला घेऊन अद्वैतच्या रूममध्ये जाते. रोहिणीचा याच्यात पण डाव असतो. इकडे काजू फोन करत असते आणि कलाला सांगत असते की आई तुझ्याकडे आले, पण इकडे कलाचा फोन स्टोर रूममध्ये असतो आणि तो फोन तिथेच असल्यामुळे कलाला काही हा आवाज ऐकू येत नाही. तोपर्यंत आता नैना देवळात आलेली असते आणि देवी आई काय करू मी, कुठच्या तोंडाने घरी जाऊ, म्हणजे जर का माझं लग्न झालं असतं ना तर कदाचित मी राहुलच्या सोबत घरी गेले असते, पण आता मी घरी कुठच्या तोंडाने जाऊ असा विचार करत ती देवी आईची प्रार्थना करत असते. तोपर्यंत संगीता कलाच्या रूममध्ये येते आणि आता ती सांगते, कले अगं काय रूम सजवले, एकदम भारी रूम सजवले बरं अद्वैत रावांनी. मला वाटलं होतं इतकं सगळं घडल्यानंतर घरचे तुझ्याशी कसं वागतील कसं नाही, पण इथे आले आणि माझी सगळी चिंता मिटली ग. म्हणजे तुला सुख समाधान ऐश्वर मिळालेलं आहे हे बघून मला खूप आनंद झाला. पण काय ग तू काही बोलत नाहीयेस, रागवलेस का आईवरती? यावरती कला म्हणते, आई असं काय करतेस, मी तुझ्यावरती का रागवेन, खरंच मला तुझ्यावरती राग नाही, त्या सिच्युएशनमध्ये तू जे केलंस ना ते कदाचित योग्यच होतं. यावरती संगीता म्हणते, पण तुझा सुखी संसार बघून मला खूप आनंद झाला बरं का. इकडे तोपर्यंत कलाला लग्नामध्ये घडलेल्या घडामोडी आणि या लग्नामध्ये आम्ही फक्त तडजोड केले, फक्त एकमेकांशी लग्न कुटुंबासाठी केले हे आठवतं. तिच्या डोळ्यात पाणी येतं, आईच्या पायाशी ती बसते आणि आई तुला भेटून मला खूप ग आनंद झाला असं म्हणत ती आता संगीताला मिठी मारते. तोपर्यंत रजनी म्हणते, आबा त्यांनी आपल्यासोबत जे काही वागलेत ना त्या सगळ्यामुळे आपण त्यांना घरात घेतलेलं सरोज वहिनींना आवडणार नाही. आबा म्हणतात, कसं आहे ना, झालं गेलं गंगेला मिळालं, त्यांनी आपल्यासोबत चुका केल्यात पण त्यांनी गाय मारली, आपण त्यांनी वागलं म्हणून तसं वागून चालणार नाही. कसं आहे ना, त्या चुकल्या म्हणून आपण पण तीच चूक नाही करायची. एखाद्याने गाय मारली म्हणून वासरू मारणं याच्यात कुठचा आलाय मोठेपणा. त्यांनी जे केलं ते त्या सिच्युएशनमध्ये केलं, आता आपण पुन्हा ती सिच्युएशन नाही आणायची आणि तो विषय तिथेच सोडून द्यायचा. आणि आता काहीही झालं तरी त्या या घरच्या विहीणबाई म्हणून इकडे आलेल्या आहेत. विहीणबाई म्हणून इकडे आल्यावरती आपण त्यांचं स्वागत करणं ही आपली रीत आणि परंपरा आहे, त्यात आपण दिरंगाई करायची नाही.
असं म्हणत आबा आता रोहिणी आणि रजनी यांना संगीताच्या आदरातिथ्यामध्ये काहीही कमी करू द्यायचं नाही हे सांगत असतात. रोहिणी म्हणते, आबा तुम्ही काळजी करू नका, मी त्यांचं आदरातिथ्य अगदी सागर संगीत करते. आणि सागर संगीत कपटीपणा करण्यासाठी रोहिणी अद्वैतच्या रूममध्ये येते. तोपर्यंत कला कशासाठी तरी बाहेर गेलेली असताना रोहिणी येते आणि म्हणते, बघितलं का तुमची मुलगी किती सुख समाधान ऐश्वर्यामध्ये आहे ती, तुमची मुलगी खूप सुखात आहे बरं का. यावरती संगीता म्हणते, खरं सांगू का रोहिणीताई, तर तुमचेच आभार मानायला पाहिजेत. तुम्ही ना माझ्या आयत्या वेळेला जो काही निर्णय घेतलात ना त्या निर्णयामुळे माझी कला या घरामध्ये सुखात आहे आणि तुम्हाला खरं सांगू का तर हे सगळं तुमच्यामुळेच घडलंय. रोहिणी म्हणते, अहो नको, किती वेळा आभार मानाल, मला त्यावेळेला जे योग्य वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. कसं आहे ना, मला पण समजतं हो तुमची बाजू. असं म्हणत ती मुद्दाम संगीताला आता मात्र आपल्या बोलण्यामध्ये गोड गोड भुलवायला लागते. तोपर्यंत संगीताची नजर आता अद्वैतने काढून ठेवलेल्या काही दागिन्यांवरती जाते आणि ती ते दागिने पाहते. दागिन्यांची डिझाईन सुरेख सुबक असते आणि संगीता ते पाहतच बसते. रोहिणीचं लक्ष तिकडे जातं आणि रोहिणी म्हणते, अहो हे चांदेकरांच्या पेढीवरील एक्सक्लुझिव्ह दागिने आहेत, खास बनवून घेतले जातात बरं, इतर ऐऱ्या गैऱ्या कुणासाठी नाही हा, हे फक्त आणि फक्त कलाचे दागिने आहेत, बघा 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 किती छान आहेत ते. संगीता आधीच हावरट, दागिन्यांची सगळ्याचीच, तिला श्रीमंतीची हौसच. ते दागिना हातात घेत ती न्याहाळत लागते, अभिलाषेने तिच्याकडे पाहत राहते. रोहिणी अचूक टिपते आणि म्हणते, माहिती आहे का 12 लाखाचा आहे, 12 लाखाचा. यावरती आता मात्र लगेचच इकडे संगीता बोलते आणि म्हणते, काय एवढा महाग आहे, खरंच खूप छान आहे. यावरती आता मात्र इकडे रोहिणी सांगते, हो कारण हा खास कलासाठी आहे, तुम्ही गळ्यामध्ये घालून बघा बरं. असं म्हणत ती संगीताला गळ्यात घालायला लावते. संगीता म्हणते, एकदम भारी दिसतोय हा. संगीताच्या गळ्यामध्ये मुद्दाम हार तसाच ठेवत रोहिणी आता बाहेर येते. संगीता मात्र आरशामध्ये स्वतःला न्याहाळत असते आणि रोहिणी मुद्दाम बाहेर येते. बाहेर येऊन पाहते तर काय, तिच्या कपटाला अगदी साथ मिळावी अशी सिच्युएशन घडलेली असते. ते म्हणजे अद्वैत काहीतरी विसरलेला असतो आणि तो कार परत फिरवतो आणि ती फाईल घेण्यासाठी घरी आलेला असतो. रोहिणी विचार करते, अरे वा, म्हणजे मी जो प्लॅन ठरवून आणलाय तो तर आता यशस्वी होणारच. रजनी म्हणते, काय रे अद्वैत, तू इकडे कसा काय? अद्वैत म्हणतो, काकू अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचलो होतो मी आणि आई, पण अचानक आम्हाला एक फाईल हवी होती, ती घरीच विसरल्याचं समजलं म्हणून कार घेऊन आम्ही पुन्हा आलोय. आई कारमध्ये बसले, मी जाऊन फाईल घेऊन येतो आणि मग आम्ही निघतो. आता मात्र रजनी गडबडते, कारण रूममध्ये संगीता ऑलरेडी आहे हे आता रजनीला माहिती असतं, पण ती अद्वैतला थांबवणार कोणत्या कारणाने, काय सांगणार, तिला काही कळत नाही. तोपर्यंत ती बोलणार, अद्वैत मात्र रूममध्ये निघून गेलेला असतो आणि रोहिणी आता मजा बघण्यासाठी सज्ज असते.
कला विचार करत असते, हे काय घडलं, आता काय होणार? तोपर्यंत अद्वैत रूममध्ये येतो. अद्वैत रूममध्ये तो पाहतो तर काय, संगीता तिकडे आता हार गळ्यात घालून स्वतःला न्याहळत आरशात असते. अद्वैत चांगलाच चिडतो, तुम्ही इथे, इतकं सगळं झाल्यावरती तुम्ही इथे, आणि हे काय आमच्या घरचा हार गळ्यात घातलात, चोरी करायला आमच्या इथे आलात का? असं म्हणत अद्वैत गैरसमज करून घेतो. आधीच राग असतो, तो सगळा राग संगीतावरती काढतो. संगीता म्हणते, जावई बापू ऐका ना. अद्वैत म्हणतो, खबरदार खबरदार एक शब्द बोललात तर. एवढं सगळं करून आमच्या घरामध्ये येण्याची तुमची हिंमत झाली कशी? आत्ताच्या तिथून चालत्या व्हा बरं. असं म्हणत संगीताला हाताला धरून फरफटत तो खाली आणायला लागतो. संगीताला कळतच नाही, आत्तापर्यंत आपण आलो तेव्हा घरची सिच्युएशन नॉर्मल होती, अचानक हे काय झालं, जावई बापू असे का वागतायत? आणि ती म्हणते, ऐका जावई बापू, अहो माझं ऐका, मी हार नाही चोरला. अद्वैत ऐकत नाही, तिला धरून खाली घेऊन येतो. आता कारमध्ये बसलेल्या सरोजला हा आरडाओरडा ऐकू येतो. काय चाललंय, कसला आरडाओरडा आहे हा, अद्वैत कुणावरती चिडलाय? म्हणून हे पाहण्यासाठी सरोज सुद्धा कारमधून खाली उतरते आणि घरी येते. तोपर्यंत अद्वैतने संगीताला आणलेलं असतं आणि का आमच्या घरात का आलात, तोपर्यंत सरोज दारात येते. ही बाई इथे, म्हणजे इतकी निर्लज्ज माणसं कशी असू शकतात? इतकं सगळं होऊन सुद्धा आमच्या घराची पायरी चढण्याचा तुम्हाला काय अधिकार? यावरती आबा म्हणतात, सरोज, अद्वैत दोघांनी शांत व्हा बरं, त्या विहीणबाई आहेत, आपल्या विहीणबाई त्यांच्या लेकीला भेटायला आल्यात. यावरती सरोज म्हणते, आबा काय चाललंय हे सगळं, म्हणजे यांना घरात यायची परमिशन कोणी दिली? आबा म्हणतात, त्यांना परमिशन आपले रीती भाती आणि संस्काराने दिलेत, त्यांची मुलगी आपल्या घरात दिली, तिला भेटायला त्या कधीही येऊ शकतात, विहीणबाई आहेत त्या. अद्वैत म्हणतो, विहीणबाई आहेत ना, मग विहीणबाईंनी जावयाच्या घरामध्ये येऊन चोरी करायचे हे कुठचं काम आहे? आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. अद्वैत काय बोलतो आहे? आबा चिडतात, अद्वैता जरा तोंड सांभाळून बोल, शब्द असतात ना ते धारदार चाकूसारखे असतात, एकदा घुसले की घुसले, तू बोलताना विचार कर काय बोलतोयस ते. यावरती अद्वैत म्हणतो, हो मी विचारच करून बोलतोय, मी ज्या वेळेला रूममध्ये एंटर केलं तेव्हा या बाई गळ्यामध्ये हा हार घालून मिरवत होत्या आणि हा हार आपल्या इथला आहे, हा त्यांच्या घरचा हार नाहीये, आपला हार घालून मिरवायची यांना काय गरज होती, यांनी आपल्या घरात चोरी केली. आता मात्र इकडे कला चिडते आणि खबरदार माझ्या आईला चोर म्हटलात तर. अद्वैत म्हणतो, चोर म्हणून आता काय करू, माझ्याच रूममध्ये येऊन तो हार घालण्याची यांची हिंमत तरी कशी झाली? असं म्हटल्यावर ती संगीता सांगायचा प्रयत्न करत असते की हा हार मला रोहिणी आत्याने दिला, पण तिला काही बोलू न देता आता मात्र इकडे सरोज म्हणते, म्हणजे कसं आहे ना, आधीपासून या हावरटच सगळ्यासाठी आपल्याला खोट्या श्रीमंतीची हाव दाखवली, खोटी श्रीमंती आहे खोटी श्रीमंती आहे करून एक मुलगी पळून गेली तर आपल्या हातची संधी सुटू नये म्हणून दुसरी मुलगी समोर उभी केली. यावरती कला म्हणते, खबरदार माझ्या आईनी चोरी करणार नाही, माझा माझ्या आईवरती पूर्ण विश्वास आहे. सरोज म्हणते, माहिती आहे ना तुझी आई किती खरं आणि किती खोटं बोलते ते. अद्वैत म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सरोज म्हणते, आपल्यासमोर चोर आहे, चोरीचा माल आहे आणि साक्षीदार पण आहे. आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवा, पोलिसांना बोलवून यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. कलाला कळतच नाही की या सगळ्या सिच्युएशनला हँडल तरी कसं करू. सरोज पोलिसांची भाषा करते त्यावेळेला आबा सांगतात, खबरदार, त्या आपल्या विहीणबाई आहेत, कोणीही पोलिसांना बोलवणार नाही, कोणीही पोलिसात जाणार नाही असं म्हणत आबा आता थांबवतात आणि त्यांची बाजू ऐकून घेऊया ना आपण, त्यांनी का हा हार गळ्यात घातला, नक्की काय घडलं होतं. सरोज म्हणते त्यांची काय बाजू असणार आहे, चोरी करण्याशिवाय दुसरं त्यांना येतं तरी काय असं म्हणत सरोज ऐकायला तयार नसते, आबा ऐकायला तयार नसतात आणि संगीताची बाजू कुणी ऐकतच नसतं. संगीताला काय बोलायचं आहे हे मात्र कलाला जाणून घ्यायचं असतं की हिने हार का घातला. सरोज म्हणते आत्ताच्या आत्ता बोलव पोलिसांना. आबा तिला थांबवतात आणि म्हणतात, विहीणबाई सांगा बरं तुम्ही हा हार का घातलात. मग मात्र सत्याचा उलगडा करत संगीता म्हणते, हा हार ना, हा हार मला रोहिणी आत्यांनी गळ्यात घालायला दिला होता म्हणून हा हार मी गळ्यामध्ये घातला. यावरती मात्र आता रोहिणी बघायला लागते. तोपर्यंत इकडे आता कला येते आणि म्हणते, मी तुम्हाला एक विनंती करते, पुन्हा या घरामध्ये तुम्ही येऊ नका. सरोज सांगते, हो या मुलीकडून मी वचन घेतलं होतं की लग्न झाल्यानंतर घरच्यांशी कोणताही संबंध ठेवणार नाही, पण हिने हे संबंधसुद्धा पाळले नाही, हे वचन पण पाळलं नाही. तेच वचन पाळण्यासाठी आता मात्र कला आपल्या आईला या घरातून निघून जा आणि पुन्हा या घरात येऊ नको असं सांगते. संगीताला खूप वाईट वाटतं, संगीताच्या डोळ्यात पाणी येतं, कलाच्या पण डोळ्यात पाणी येतं, पण कलाने एका सुनेचं कर्तव्य निभावत आता मात्र माहेरची साथ सोडलेली असते आणि सून म्हणून आईला या घरात येऊ नकोस किंवा या घराशी तुझा काही संबंध नाही असं सांगितलेलं असतं. तोपर्यंत आता मात्र राहुलची पण एंट्री झालेली असते. हे सगळं चालू असताना कलाने आता मात्र संगीताला जेव्हा हकललेलं असतं तेव्हा मागून सरोज म्हणते, थांबा. सरोजचा थांबा शब्द ऐकून संगीताला बरं वाटतं. आता सरोज नक्की संगीताला काय सांगणार, संगीताला खरं मानून रोहिणीला शिक्षा करणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.